आता माझ्या मम्मीचा birthday celebrate करायचा आहे. त्याआधी आपल्याला पणजी आजीला भेटायचं आहे, खापर आजीला भेटायचं आहे. आणि चला मग आता आजीला पण भेटून घेऊ. बघा माझी पणजी आजी आणि माझी म्हणजे आमची पिढी बघा कशी आहे. हे आलं आहे आजीचं घर. इथून पाय पाय आम्ही चालत गेलो आणि इकडं लाईट असेच असतात गावाकडे जाते तसा थोडा अंधारा टाईपच असतं. आणि चला जाऊ आता शोधत शोधत आजीला आपल्या. गई कशी झाली आहे तशीच आहे. डोकं का का असं घेतलं, काय घेतलंय डोक्यावर?
पाय पड की पहिले.
एकदम काय
सकाळीच आला.
घाबरतात मग.
आता डोक्यावरलं काय ना, ते घाबरत ना.
ते डोक्यावरच काढ. कुठे एवढं जावायला आल्यावर पदर घ्यावा लागतोय. आता काय काय राहिले का गं मी?
फॅन लाव.
चला.
फॅन लावतोय.
कुठे ते? तू सकाळीच आला ना?
गपरे, त्यांना नाही चालत.
नाही त्याला म्हणते ना.
मग सकाळी तर तुला इकडं दिसलं नाही का?
हा इथं ऊन बिन किती वाईट आहे आणि काय तुझं?
तुम्हाला सांभाळा का नाही आजींना लहानपणी?
ए भाऊ.
आजीला लहानपणी सांभाळा असेल तुम्हाला.
लई. माझी मम्मी मी, माझी मम्मी ही, हिची मम्मी ही आणि हिची मम्मी ही.
पणजी.
नाही का खापर तोंडी ना का तू पणजी ना त्याची.
मग काय म्हणतात खापर खापर काय म्हणतात खापर पणजी म्हणते.
खापर तोंडी, कापर पणजी,
खापर पणजी.
खापर म्हणजे काय तोंडी?
नाही आला पत्त द्यायला बाबा.
ते बुट बघा वाजत या.
हळू हळू.
जा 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 मावे बाहेर जा आणि जा मावे बाहेर जा. पुढं पडन बरं का चला.
चला. बॅग.
चला मग.
पुढं पडन तो.
येतो परत थोडा.
चला चला चला. आता आपल्याला करायचं आहे मम्मीचा birthday celebrate. त्यासाठी आपल्याला आधी हॉटेलला जायचं होतं, नंतर म्हटलं भोजनाला जाऊ. सगळे प्लॅन कॅन्सल होत होत. फायनली एका ठिकाणी आम्ही जायचं ठरवलं आणि तीन चार ठिकाणी गेलो, पण आम्हाला काही कम्फर्टेबलच वाटेना. आणि केक पण कट करायचा होता, नंतर केक पण घरी जाऊन कट केला. आता 200 रूमला आलो आहे आम्ही, आमच्या शिर्डीतलं फेमस गार्डन. छान झालं ना आता? आपल्या टायमाला काहीच नव्हतं ताई. हा ना, सगळे तुटेल फुटेल होते. रूमचं गार्डन. देवाला खेळवतो आणि मम्मीच्या बर्थडेचा केक कट करून घेऊ. इथंच राहू दे, पोरं खेळतात इथं. इथं बस बस इथंच. अगं एक पावलं पुढे चाललेच आहे.
नाही नाही.
अगं नको, ते पोरं खेळतात तिथं, राऊंड मारतात लोक.
पण नाही, इथे यायला पण माझ्या जागी तुम्ही. हा, कारण त्या दिवशी हा, बोला बोला.
हे बेबी, ती दिदी वाटत दिदी.
बघा बाळाला बोला. बाळाला घेऊन या.
जा.
द्यावा.
हाय हाय चालू आहे तिकडे. मरे ते लागन बिगन ना ते खेळणे तिकडे गेला तर. पोरं खेळते तर बघ ना कसं बघतोय. मयुरी पकड.
गाडगड लागेल त्याला.
तुटलेलं आहे यार ते.
एवढं लांब जवळ गेलं तर अजून भारी. झुम मार ना त्याला. झुम मारलं पण ते फाटा. माईक का नाही आणला का तुम्ही माईक? 4 जायचंय, 4ला. गणू मामा येणार आहे, पटकन बोल काय का त्याच्यामुळं गणू मामाला डायरेक्ट भजन म्हणत बोल.
पकड पकड देवाला पकड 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 पकड. खाल्लं नाही काही. देवा कुठं जायचंय विचार, कुठं जायचं? हा त्याला नाही आवडत गाडीमध्ये.
हा, गाडी गाडी.
मामा कुठे गेला? आजी आजी
पावभाजीचं.
नीट मला काय हसू बिसू का?
ते पाणीपुरी पाणीपुरी खाऊ घाल त्याला.
काय खाऊ घाल त्याला मम्मी, पटकन खाऊ घाल.
तो त्या खाली पडेल, खाऊ राहिलं पाहिजे.
आहा आहा आहा. यो यो हाय.
मजा आली, मजा आली, मजा आली. मम्मी, एवढे लाल वयात, एवढे लाल वयात, एवढे हॉटेल म्हणजे.
अगं त्याला चटूर रे. मस्त इथं चायनीज ऑर्डर केलं ज्याच्या त्याच्या पद्धतीने आणि मस्त काहींनी पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि देवाने बघा किती मस्त असं फस्त केलं. आणि इथं निघालो होतो आता आम्ही घरी आणि घरी जाऊन करायचं ठरवलं मम्मीचा birthday सेलिब्रेट, कारण की मम्मी म्हणली इथं नको लय गर्दी असं तसं. मग चला आता घरी जाऊ.
नाही इकडे.
हे याचा फोटो काढला.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday dear आजी, <laughs> happy birthday to you. ये अरे ओ मामा, तुमच्या धोक्यामुळे खोकं गेलं ना आमचं.
थांब, मयुरी थांब, ते काढून घे.
हां
चला, काढा काढा.
फायनली पोहोचलोय हॉटेलवर, आता आम्ही झोपणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनल असेल तर नक्की सबस्क्राईब करा. अजून सर शिर्डी खूप सारी फिरायची आहे आपल्याला, त्यासाठी आपल्याला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या पुढचे नवीन येणारे व्हिडिओ नक्की बघा. चल देऊ, बाय बाय.